आजच्या आपल्या पहिल्या एक्सप्लेनरमधून भारतीय सैन्य दहशतवाद्यांचा सफाया कसा करतंय याची माहिती घेणार आहोत. मात्र त्याआधी जम्मू काश्मीर खोऱ्यातली काही दृश्य पाहूयात. हे दृश्य आहेत काश्मीरच्या शोपिया आणि पुलवामा खोऱ्यातली. इरादा स्पष्ट आहे, ज्यांनी भारताच्या माता भगिनींचं कुंकू पुसलं त्यांना वेचून वेचून ठार मारलं जाणार. आता दहशतवाद्यांना सुटका नाही. काश्मीरच्या शोपियान आणि पुलवामामधील जंगलात दहशतवाद्यांविरोधात मोठ्या कारवाया सुरू आहेत. या कारवाईत 6 दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. एवढंच नाही तर पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांच्या तळावर हल्ला केला. या हल्ल्यात 100हून अधिक दहशतवादी ठार झाले. मात्र केंद्र सरकार एवढ्यावरच थांबलेलं नाही, तर काश्मीरमध्ये बिळात लपून बसलेल्या दहशतवाद्यांना शोधून त्यांचा खात्मा केला जातोय. पहलगाम हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमधील सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांना मुळासकट उखडून टाकण्याची मोहीम हाती घेतली आहे. हल्ल्यानंतर आतापर्यंत सुरक्षा दलाकडून 6 मोस्ट वॉन्टेड दहशतवाद्यांना संपवण्यात आलंय. केंद्रीय तपास यंत्रणा आणि सुरक्षा दलानं 14 दहशतवाद्यांची हिटलिस्ट बनवली आहे. दहशतवाद्यांच्या टॉप हिटलिस्टमध्ये लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिदीन, जैश ए मोहम्मद आणि TRFच्या दहशतवाद्यांचा समावेश आहे. यामध्ये आदिल रेहमान देंतू, आसिफ अहमद शेख, एहसान शेख, हारिश नजीरदार, आमिर नजीर वाणी, यावर अहमद भट, आसिफ अहमद कंडे, नासिर अहमद वाणी, शाहिद अहमद कुट्टे, आमिर अहमद डार, अदनान शफीडार, जुबेर अहमद वाणी, हारून रशीद घणी, झाकीर अहमद घणी या दहशतवाद्यांचा समावेश आहे. या 14 पैकी 6 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलांना यश आलंय. आणि या 6 दहशतवाद्यांची नावं कोणती आहेत तेही पाहूया. या दहशतवाद्यांमध्ये जैश ए मोहम्मद दहशतवादी संघटनेचा आसिफ अहमद शेख, लष्कर ए तोयबाचा एहसान शेख आणि जैश ए मोहम्मद संघटनेचा आमिर नझीर वाणी यांचा समावेश आहे. तसंच जैश ए मोहम्मद संघटनेचा यावर अहमद भट, लष्कर ए तोयबाचा शाहिद अहमद कुट्टे आणि लष्कर ए तोयबाचा अदनान शफीडार या दहशतवाद्यांचाही खात्मा करण्यात यश आलेलं आहे. दरम्यान सुरक्षा दलांच्या कारवाईत ठार झालेल्या आमिर वाणी या दहशतवाद्याची काही दृश्य समोर आली आहेत, ती पाहूया. या व्हिडिओमध्ये आमिर वाणी या एन्काउंटर पूर्वी आपल्या आईशी बोलताना दिसतोय. अर्थात त्याच्या कुटुंबियांशी त्यानं संवाद साधला, घरच्यांबरोबर व्हिडिओ कॉलवरून तो बोलत होता. त्याची आई त्याला यात सरेंडर करायला अर्थात शरणागती पत्करायला सांगत होती. मात्र आम्हीच भारतीय जवानांना धडा शिकवू असा फाजील विश्वास आमिरनं बोलून दाखवला आणि जेव्हा लष्करानं कारवाई केली तेव्हा तो त्यात मारला गेला.
सह छा लगिया म्यानि बायो कतौ छु सह मोन बोय।
ہاں۔
ؤلِو ؤلِو برونٛٹھ ؤلِو۔ دَپان اورٕ کُے چھُ یہِ۔
ہاں۔
یُس چھِ أسۍ پاک نمبر صٲب۔
سُہ چھا سُہ لگیو میانہِ بایو کَتہِ چھُ سُہ میون بوے۔ ترٛٲوِو أمِس دروازٕ یَلہٕ یہِ کُن۔
برونٛٹھ
تُل تُل ما ہیٚیِو ٹٮ۪نشن۔
या दहशतवाद्यांचा पहलगाम हल्ल्याशी संबंध होता की नाही हे अजून स्पष्ट नाही. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवादाला मुळासकट उखडून टाकण्याचा निर्धार मात्र आहे. याच हेतूनं सुरक्षा दलांनी 14 दहशतवाद्यांची लिस्ट बनवली आहे. या लिस्टनुसार अजून 8 दहशतवाद्यांचा शोध सुरू आहे. दरम्यान 14 पैकी जे 8 दहशतवादी जिवंत आहेत त्यांची कुंडलीही पाहूया. 14 जणांमधला दहशतवादी नंबर 1 आहे आदिल रहमान देंतू. आदिल हा सोपोरमध्ये लष्कर ए तोयबाचा कमांडर आहे. 2021 पासून दहशतवादी कारवायांमध्ये तो सक्रिय आहे. केंद्रीय तपास यंत्रणा आदिल देंतूच्या मागावर आहे. यानंतर येतो दहशतवादी नंबर हारिश नझीर दार. हारिश दार हा लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आहे. पुलवामातील दहशतवादी कारवायांमध्ये हारिश दार सक्रिय होता. त्याच्याच नेतृत्वात दहशतवादी कारवाया केल्या जातात. हारिश दार अनेक वर्षांपासून सुरक्षा दलाच्या रडारवर आहे. यानंतर येतो दहशतवादी नंबर 7, हिजबुल मुजाहिदीनचा आसिफ अहमद कंडे. आसिफ शोपियान भागात राहून दहशतवादी कारवाया घडवतो. 2015 मध्ये हिजबुल मुजाहिदीनमध्ये सहभागी झाला होता. पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांना शक्य ती सर्व मदत करण्याचं मुख्य काम त्याच्याकडे असतं. पुढचा दहशतवादी नंबर 8 आहे नासिर अहमद वाणी. नासिर हा लष्कर ए तोयबाचा ॲक्टिव्ह दहशतवादी आहे. शोपियानमधील दहशतवादी कारवायांमध्ये तो सक्रिय आहे. पाकिस्तानातून आलेल्या दहशतवाद्यांना मदत करण्याचं कामही त्याच्याकडे असतं. यानंतर दहशतवादी नंबर 10 आहे आमिर अहमद डार. शोपियान भागात दहशतवादी कारवायांमध्ये तो सक्रिय असतो. आमिर डार 2023 पासून लष्कर ए तोयबा सोबत जोडला गेलाय. परदेशी दहशतवाद्यांना मदत करण्याचं काम तो करतो. यानंतर आहे दहशतवादी नंबर 12 जुबेर अहमद वाणी. जुबेर हा हिजबुल मुजाहिदीन संघटनेचा दहशतवादी आहे. तो अनंतनागमध्ये हिजबुलचा ऑपरेशनल कमांडर म्हणून काम पाहतो. जुबेर 2018 पासून दहशतवादी कारवायांमध्ये सहभागी झाला. काश्मीर खोऱ्यात सुरक्षा दलांवरील हल्ल्यांमध्ये अनेकदा जुबेरचंच नाव समोर आलंय. त्यामुळे सुरक्षा दल त्याचा कसून शोध घेत आहे. यानंतर दहशतवादी नंबर 13 हारून रशीद घनी. अनंतनागमध्ये हिजबुल मुजाहिदीनचा दहशतवादी हारून घनीनं पाकिस्तान व्याप्त काश्मीरमध्ये जाऊन दहशतवादाचं ट्रेनिंग घेतलं होतं. सीमेपलीकडून येणाऱ्या दहशतवाद्यांना तो मदत पुरवत असल्यामुळे सुरक्षा दलांच्या रडारवरील तो एक टॉप दहशतवादी आहे.
यानंतर दहशतवादी नंबर 14, लष्कर ए तोयबाचा झाकीर अहमद घनी. झाकीर हा कुलगाममधला सर्वात मोठा दहशतवादी मानला जातो. लष्कर ए तोयबामधून दहशतवादी कारवायांमध्ये तो सक्रिय असतो. याशिवाय TRF संघटनेशी संबंधित कारवायांमध्ये देखील तो सहभागी असतो. भारतीय सुरक्षा दलावरील हल्ल्यांमध्ये त्याचं नाव अनेकदा समोर आलंय. अशा या टॉप 8 दहशतवाद्यांचा शोध सुरक्षा दलाकडून सुरू आहे. पहलगाम हल्ल्यानंतर सुरक्षा दलांनी काश्मीर खोऱ्यात जोरदार कारवाई सुरू केली आहे. दहशतवाद्यांना शोधून ठेचण्याचं काम लष्कराचे जवान करतायत. पहलगाम हल्ल्यानंतर लष्करानं दहशतवाद्यांची घरं उद्ध्वस्त केली. आता जंगलांमध्ये लपून बसलेल्या दहशतवाद्यांना शोधून मारलं जात आहे. एकूणच लष्कराच्या या कारवाईतून दहशतवाद्यांची सुटका होणार नाही हे स्पष्ट दिसतंय.